नमस्कार मंडळी, आज आमच्या ठोंबुडीचा बर्थडे आहे, फर्स्ट बर्थडे. आई ग, काय काय हॅपी बर्थडे मला म्हणा. Happy birthday, happy birthday. सामी लागले, सामी लागले, उठा उठा उठा, सामी लागले, सामी लागले. ती स्वतः करायला बघायला लागली. हे बघ, इकडे आजी इकडे बघ.
भारी केली ना.
बरोबर 9:30, सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे सुरू आहेत, तयार होतील सगळे. 12चं टायमिंग आहे आणि तो ड्रेस माझा फिटिंगला दिलेला तो तो 10:30 नंतर मिळणार आहे. मी म्हटलं सगळ्यात शेवटी मी आंघोळ करून घेते मग. आणि आता राजनंदिनीला तयार करायचं सुरू आहे. बाबा खाली आहेत आणि बाप्पा आंघोळ करायला लागले. आता जेवणाचं वगैरे सुरू आहे, खालीच डेकोरेशन वगैरे करायचं सुरू आहे. आणि इथे पावसाचं वातावरण नाही आहे जास्त असं, त्याच्यामुळे थोडंसं बरं वाटतं की नको आज दिवसभर पाऊस वगैरे काही नको. मावशी वगैरे ते सगळे यायला लागलेत गावावरून. आता 8, 8:30ला निघणार होते ते लोक. तर मग आता किचन हॉल वगैरे सगळं लादी बिदी पुसून बसले मी. आता थोड्या वेळात आंघोळ झाली की तयार होते छान. तोपर्यंत ड्रेस यायला पाहिजे. तर राजश्रीचा मेकअप कर म्हणून तिने सांगितलं, तर ती कधी तयार होते काय माहीत. तर छान वाटते, म्हणजे एक वर्षापूर्वीचा तो दिवस होता ना, तो आठवते. आम्ही इतके खुश झालेलो, जसं ते डॉक्टरने येऊन बाहेर सांगितले की मुलगी झाली म्हणून. भारी होतं ते आमच्यासाठी सगळ्यांसाठी, मस्त होतं. आणि आता एक वर्ष तरी पण चांगलं झालं असतं, पण जर मुलगी झालं, मुलगा तो होताच ना, एक मुलगा एक मुलगी.
छान छान.
शना बाबू.
छान छान दिसला म्हण.
बेल्ट कुठे टाकलीस पिल्लू? हेअर बेल्ट कुठे तुझा? बेल्ट टाकून आली गेली खाली. चला आता राजनंदिनी अजून तयार व्हायची आहे, मावशी तिची तयार व्हायची आहे, तिची मम्मी तयार व्हायची आहे, तिची आजी तयार झाली, आजीची आई तयार झाली, आजी तयार झाले, पणजी तयार झाले, अजून दोन आज्या यायच्या आहेत.
येऊ लागल्यात.
तुम्ही झोप काढा थोडा, बरं पडेल आम्हाला. अजिबात रडायचं नाही केक कटिंग करताना बाळ.
येऊ लागल्यात नाही.
हां, छान केक कट करायचा. हां ठीक आहे, फोटो छान काढून घ्यायचे. हं? झिंग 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 ढिंग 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 ढिंग. माऊ म्हण, माऊ माऊ. मी सिम्पल मेकअप केलाय आणि मदत केलेली आहे राजनंदिनीने. सगळे माझे प्रोडक्ट्स मला काढून दिलेले आहेत तिने, माऊ हे लाव हे लाव म्हणून. आणि मी तो छोटासा लुक इंस्टाग्रामवरती पोस्ट करेनच आणि शॉर्टमध्ये पण जाईल. पिलू इकडे दे बाळा, याच्यामध्ये ठेव, यात ठेव, ठेव याच्यामध्ये ठेव. ठेवते. काढा काढा तुम्ही, तुझ्या मम्माचं काढ जा की बाळ. दे दे इकडे, इकडे दे माझ्याकडे, दे दे पिल्या, दे इकडे.
सगळं काढायला लागले ते बघ. चला आम्ही आता तयार होतो पटकन, वेळ होत आलाय. बाय बाय कर पिलू, राजनंदिनी बाय बाय कर. टाका ह्याच्यात टाक, ठेव याच्यात, याच्यात टाक, ठेव याच्यामध्ये. आवरलं.
पाप जबरदस्तीने उठवा लागलेत. मला काय नको बड्डे बिड्डे तुमचा. होय. हा तूच कर, तूच कर. सगळे मुलं बड्डेलाच का रडतात? नाही.
मैं तो लावा.
हा हे मैं तो लावा कोणीतरी. हे घे. मिट्टू बिट्टू काय नको आता तिला. अरे रे बघितली बघितली.
Happy
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Rajnandini, happy birthday to you.
छान छान. आ आ करा. छान छान.
काय रे झालं म्हणते, आता मी झोपणार. ए धनू ते लवकर.
माझं शोल्डर लॉक झालाय.
ए, तू खायला गेलीस का भरवायला गेलीस?
राजनंदिनीची झोप झाल्यानंतर वाढदिवस सेलिब्रेट करायला घेतला आम्ही. त्यामुळे व्यवस्थित हा पार पडला. माझ्या ड्रेसबद्दल बोलाल तर मरून कलरचा ड्रेस मी अगदी सिलेक्ट करून ठेवला होता कोणता घ्यायचा, पण त्या दिवशी जी माझी धावपळ झाली होती ती अक्षरशः बेकार होती. आणि मी सचिन आणि आरवचा ड्रेस बॅगमध्ये घातला आणि माझा ड्रेस जो होता तो कपाटात मी एका बाजूला काढून ठेवला होता इयरिंगसोबत, आणि गडबडीमध्ये तो तिथेच राहिला आणि मला काय वाटलं मी तो घेतलेला आहे, पण इथे आल्यानंतर मी जेव्हा चेक केलं आणि तेही मी आल्यानंतर संध्याकाळी चेक केलं आणि तेव्हा समजलं की तो ड्रेस माझ्याकडे नाही आहे.
तर मग शेवटी त्याच दिवशी राजश्री आणि मी संध्याकाळी 7 वाजता कोल्हापूरमध्ये जाऊन एक शॉप आहे राजारामपुरीमध्ये रती म्हणून, तर तिथे फायनली सिलेक्ट केला. मरून कलरमध्ये आम्हाला प्रॉपर असं भेटलाच नाही. मग राजश्रीच म्हणाली हा लव्हेंडर कलरमध्ये चांगला दिसतोय आणि हाच घे धनुताई, हाच घाल, म्हणून मी हा ड्रेस घातला.
हा केलंय, बोला.
जेवण अप्रतिम झाले, सगळ्यात भारी पापड मस्त झाले.
आपापले पापड सांभाळून ठेवा, दुसऱ्याच्या ताटात जातील. इकडे इकडे पण विचारूया की जेवण कसं झालंय, काय आवडलं याच्यातलं? सगळंच. सासूबाईंना विचारूया. सासूबाई बिझी आहेत, ह्या सासूबाईंना विचारूया काय आवडलं खायला. बर, तुम्हाला काय आवडलं? सगळं जेवण. भजी छान झाले. भजीचे रिकमेंडेशन जास्त यायला लागले.
वाढदिवस छान साजरा झाला. काही पाहुणे हे जात होते. दुपारीच केल्यामुळे अगदी व्यवस्थित पार पडला. त्याच्यानंतर मी थोडा वेळ झोपले. मावशी वगैरे नंतर सगळे आले होते, मी त्यांच्यासाठी चहा ठेवला. सगळे चहा घेऊन मग निघणार होते. खूप छान मस्त व्यवस्थित वाटलं. पहिल्या तर आधी आम्ही संध्याकाळी ठेवणार होतो वाढदिवस, पण राजश्रीला म्हटलं की दुपारी ठेवलेलं बरं, कारण मामा त्यांना त्यांनी यायला बरं पडतं, कारण गाई म्हशी वगैरे आहेत, तर त्याच्यासाठी त्यांना संध्याकाळी राहून वगैरे चालत नाही आणि सगळ्यांनाच बरोबर पडेल, कारण कोल्हापूर ते कोवाड हे अंतरसुद्धा फार आहे, त्यामुळे इझी जाईल. मग थोडा वेळ सगळ्यांनी रेस्ट करून चहा वगैरे घेतला आणि आमची मजा मस्ती चालली होती. त्यानंतर हे लोक जे आहे ते निघणार होते.
तुम्हाला चान्सेस आहे.
अंकल त्याच्यानंतर हे कुठे गेले आहेत ना तिथे? तुम्ही आणि नरेंद्र तिघांमध्ये कॉम्पिटिशन,
काय?
मीच होणार.
कोण स्लिम होतंय बघूया. पहिल्यासारखं तुम्ही तुमच्या साखरपुड्यात जसं होते की नाही अंकल, तसेच पाहिजेत तुम्ही तुमच्या साखरपुड्यात.
मी नाही होऊ शकत माझ्या साखरपुड्यात होतो तसा.
<laughs> सांगायचं नाही. आणि नरेंद्र तू बघूया कोण येते पहिला.
काय?
तिघांमध्ये मामा नको.
मामा बरोबर मेंटेन आहे, मामाच काय गरज नाही, मामा मेंटेन आहे.
ते काय चेंज नाही त्यांच्यात, त्यांच्याकडेच जायला पाहिजे कामाला.
झेपेल?
आम्ही बिना चरबीवाली माणसं.
होय होय,
आमचाच लई चरबी आहे.
नको जावा की होते जागा.
एक दोन बस बस कमी कर.
बास झाली की जावा, अजून दोघे येतात चला. नाही नाही नाही, जा आत नाही कर.
थांबा थांबा, आलो, थांबा.
तेल टाका का त्याच्यात.
वेळ टाकतो की.
हे बाईन कसं डोक्यास लावली नाही बघ, तेल बुडवून काढल्यासारखं डोकं
मग कसं राहिलं बघ, केस किती व्यवस्थित राहिलेत तिची, व्यवस्थित राहिल्यात, बरोबर की नाही?
हलणारच नाही जागची.
खरं ते सांगायचं.
सावकार.
कॅमेरा आला की लगेच कळते.
डोकं थंड झालं त्याचं.
चलो. एकदाचा राजनंदिनीचा वाढदिवस छानपैकी पार पडलेला आहे. मोजक्या पाहुण्यांमध्ये एकदम सगळ्यांनी एन्जॉय केलेला आहे. जास्त करून काकांच्या अंगावरती ती झोपलेली आहे.
होय, मी झोपवायच्याच कामावरती होतो.
बरोबर तुम्ही झोपवला म्हणून ती छान जरा झोपली आणि नंतर बड्डे जरा एन्जॉय केली आणि आता मस्तपैकी तेल लावून बसल्या. तर मग अशा पद्धतीने वाढदिवस जो आहे तो छान पार पडलेला आहे. आजचा व्हिडिओ आहे काय करेक्ट.
सेरेमनी.
तीन तीन गाड्या, अगं त्या काय कुठल्या गाडीवर बसणार त्या गाड्या?
बड्डेला अशा खऱ्या गाड्या द्यायला पाहिजे ना, BMW, Audi.
मग हो हो, तर आपण अंबानी आहोत. चला.
आई.
बाळा जो जो रे श्रीरामा दशरथ नंदना, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे श्रीरामा दशरथ नंदना, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. वय कौशल्या माई गाते तुला अंगाई, कौशल्या माई बाळा जो जो रे श्रीरामा दशरथ नंदना, बाळा जो.